नमस्कार, मी जगदीश. हवा महाराष्ट्राची कथा मतदारसंघाची या विशेष कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं स्वागत. रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये निवडणुकीच्या प्रचारामध्ये कोणते मुद्दे महत्त्वाचे होते, कोणते मुद्दे निर्णायक होते आणि असा कोणता मुद्दा होता ज्यामुळे प्रचार फिरला, निर्णय बदलू शकतो? चला समजून घेऊयात या सर्व प्रश्नांसंदर्भात. आपल्यासोबत आपले प्रतिनिधी सुरेश कौलगेकर जोडलेले आहेत. सुरेशजी, आवाज पोहोचतोय?
हो, पोचतोय पोचतोय.
हा सुरेशजी, तुम्ही ही संपूर्ण निवडणूक अतिशय जवळून बघितलेली आहेत, बातम्या या संदर्भातील कव्हर केलेल्या आहेत. तुमच्या मते प्रचारामध्ये नेमके महत्त्वाचे मुद्दे कोणते होते?
रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघ यामध्ये बघितलं तर हा जो मतदारसंघ आहे हा पूर्ण राज्यातच नव्हे तर देशात चर्चेला गेला. कारण हा जो कोकण चा हा जो भाग आहे हा कोकणमध्ये शिवसेनेचा पूर्वी बालेकिल्ला म्हणाय म्हटला जायचा.
हो
इथून धनुष्यबाणावरून अनेक वेळा खासदार इथून निवडून गेलेले आहेत. पूर्वीचा हा समाजवादी विचारसरणीचा बालेकिल्ला मानला जातो. मात्र यावेळी प्रथमच भाजप हे कमळ चिन्हावर कोकणात निवडणूक लढलं आणि केंद्रीय मंत्री Narayan Rane हे या रिंगणात उभे होते. आणि विशेष म्हणजे नारायण राणेंनी पहिलीच लोकसभा निवडणूक लढविल्याने मतदारांकडे त्यांनी आपण प्रथम निवडणूक लढतोय आणि मला मतदान करा असा एक मुद्दा ठेवला. त्याचबरोबर जो पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा महत्वाचा विकासाचे मुद्दे हे त्यांनी महत्वाचे ठरवले. त्याचबरोबर चारशे पारचा नारा जो होता तो महत्वाचा या चर्चेत ठरला.
जी,
विशेष म्हणजे याच्यामध्ये एक कळीचा मुद्दा होता तो म्हणजे जो सिडको जे अति सिडकोचं जे भविष्यात इथे प्रकल्प होतोय तर तो जो विषय होता तो चर्चेचा होता.
ठीक आहे,
त्याचबरोबर रिफायनरीचा मुद्दाही यावेळी चर्चेचा विरोधकांनी ठरवलेला होता.
हो
मात्र या एकंदर याच्यामध्ये पाहिलं तर विशेष म्हणजे विकासाचा मुद्दा यावर मात्र निवडणूक लढली गेली आणि त्यामुळे आणि प्रथमच नारायण राणेंनी आपणाला मतदान करावं अशी भावनिक साथ ही घातली.
ठीक आहे, जी सुरेशजी, तुम्ही असेच जोडले गेले राहा.
जगदीश.
आपल्यासोबत भाजपाचे नेते विशाल परब जे आहेत, सोबतच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून या पक्षाचे नेते रुपेश राऊळ सुद्धा जोडलेले. सुरुवातीला जाऊया भाजपाचे नेते विशाल परब यांच्याकडे. विशालजी, तुमच्या मते या संपूर्ण निवडणुकीमध्ये महत्वाचे निर्णायक मुद्दे कोणते होते?
सर्वप्रथम म्हणजे सन्माननीय नारायणराव राणे साहेब हे महाराष्ट्राचे प्रथम म्हणजे मुख्यमंत्री झालेले व्यक्ती आहेत आणि राणे साहेबांबद्दल एक कोकणामध्ये वेगळा आदर आहे. राणे साहेबांच्या कार्यपद्धतीमध्ये छाप पडून भारतीय जनता पक्षाचा विजय हा दीड लाखाच्या फरकाने नक्कीच होईल याची खात्री प्रत्येक कार्यकर्त्याला आहे.
बरं.
कारण नरेंद्रभाई मोदी साहेबांच्या पहिल्या फळीमध्ये आणि पहिल्या टीममध्ये सन्माननीय राणे साहेब आहेत आणि राणे साहेबांनी कोकणाची ओळख ही सिंधुदुर्ग रत्नागिरीची ही जगभर करून दिलेली आहे. त्यामुळे विजय हा नक्कीच होईल आणि राणे साहेबांच्या आयुष्यातील ही वेगळी इलेक्शन आणि निवडणूक होती आणि याच्यामध्ये विजय हा पक्का राणे साहेबांचा भारतीय जनता पक्षाचाच होईल असं वाटतंय.
जी, आपल्यासोबत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून रुपेश राऊळजी जोडलेले आहेत. रुपेशजी, विशाल परब यांना विजयाचा विजयाची खात्री आहे. तुमच्या मते प्रचारामध्ये तुम्ही असे कोणते महत्वाचे मुद्दे घेतले होते?
आमच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा विषय होता तो म्हणजे Vinayak Raut साहेबांची असलेली प्रतिमा. ते गेले दहा वर्ष काम करत असताना सर्वसामान्य जनतेसाठी वेळ काळ प्रसंग कधी कोणत्याही वेळी कुठच्याही कार्यक्रमाला जाण्याची आणि तळागाळात असलेला त्यांचा दांडगा संपर्क ही आमची जमेची बाजू होती.
हम्म
आणि गेल्या अनेक वर्ष म्हणजे दहा वर्ष ते खासदार म्हणून काम करतात, त्याच्या अगोदर विधान परिषदेचे आमदार म्हणून काम करत होते आणि त्या तेव्हापासून त्यांनी आजपर्यंत म्हणजे आताही इलेक्शन झाल्यानंतरही ते जवळजवळ नाही म्हटले तरी पुन्हा एकदा लोकांच्या संपर्कात गावागावामध्ये फिरतायत आणि प्रत्येक गावामध्ये पोचलेला खासदार अशी त्यांची झालेली ओळख ही आमची जमेची बाजू होती. मला वाटतं अनेक गोष्टी मुद्दे हे महत्वाचे आहेत की देशपातळीवरचा विषय घेतला तर ज्या पद्धतीने महागाईचा उद्रेक हा सर्वसामान्य जनतेमध्ये होता आणि एक कुठेतरी जातीय राजकारण हे देशपातळीवर होतंय, या तऱ्हेचा फटका हा नक्कीच भाजपला या निवडणुकीमध्ये बसेल. आणि स्थानिक लेवलचे मुद्दे म्हणायला गेलं तर आमच्या सावंतवाडी विधानसभेत असेल, सिंधुदुर्ग जिल्ह्यात असेल, गेले दीपक केसरकरांबद्दल असेल नाराजगी ही नक्कीच सन्माननीय राणे राणेंना भोगावी लागेल की ज्या पद्धतीने महाराष्ट्राचं राजकारण बदललं, गद्दारीचं राजकारण झालं, ती सर्व सर्वसामान्य जनतेला भावलं नाही ते किंवा सर्वसामान्य जनतेला आवडलेलं नाही आणि त्याचा उद्रेक सर्वसामान्य जनतेमध्ये होता आणि त्यामुळे ह्या सगळ्या मुद्दे आहेत.
बरं, ठीक आहे
आणि त्या पलीकडे राऊत साहेबांची असलेली चांगली प्रतिमा एक विकासाला म्हणजे मला असं म्हणायचं की वैद्यकीय महाविद्यालय असेल म्हणजे केंद्रात आज ते खासदार आहेत गेली दहा वर्ष, परंतु राज्याचा प्रश्न एखादा किंवा जिल्ह्याचा प्रश्न किंवा एखाद्या गावाचा प्रश्न खासदार म्हणून तडीस नेणं म्हणजे दोन हजार चौदाचा सुद्धा मुद्दा.
ठीक आहे. मी पुन्हा रुपेशजी तुमच्याकडे येतो. मात्र विशालजी, तुम्ही मगाशी विजयाची खात्री व्यक्त केलेली आहे, मात्र याच जागेवर किरण सामंत सुद्धा इच्छुक होते, त्यांची नाराजी दूर करण्यात यश आले का?
संपूर्ण संपूर्ण महायुतीच्या या कार्यक्रमामध्ये महायुतीच्या कार्यक्रमात किरणजी सामंत, उदयजी सामंत, संपूर्ण महायुती महायुतीचे सगळे नेते होते आणि मला असं वाटतंय की राणे साहेबांना खरोखरच चांगलं मतदान होण्यासाठी त्यांनी पूर्ण ताकद पणाला लावलेली होती. स्वतः उदयजी सामंत मंत्री असल्यामुळे त्यांची सुद्धा जबाबदारी होती आणि जबाबदारीने त्यांनी सुद्धा काम केलेलं आहे.
मात्र ते मतदानाच्या दिवशी काही वेळ not reachable होते.
आता असा विषय आहे की ज्यावेळी मतदान झालं त्यावेळी रत्नागिरीमध्ये not reachable व्हायचं कारणच नाही, कारण तिथे ग्रामीण भागामध्ये रेंजचा खूप प्रॉब्लेम असतो आणि त्या ठिकाणी रेंज किंवा त्यांचं सिम कार्डचं वैयक्तिक काहीतरी प्रॉब्लेम असल्यामुळे झालं.
बरं.
परंतु किरणजी सामंत स्वतः काल सुद्धा त्यांनी जाहीर सांगितलं की राणे साहेबांचा विजय हा पक्का आणि निश्चित आहे.
मात्र विशालजी, शिवसेनेचे मतदार भाजपाच्या चिन्हाला स्वीकारतील का?
शंभर टक्के. मला असं वाटतंय की भारतीय जनता पक्षाचं चिन्ह कोकणामध्ये अनेक वर्षांनी सर्वप्रथम लोकांनी मतदान केलंय आणि राणे साहेबांना डायरेक्ट थेट मतदान करण्याचा एक चांगला योग या रत्नागिरी सिंधुदुर्गच्या सगळ्या मंडळींना मिळालाय.
हम्म
मधल्या काळात राणे साहेब राज्यसभेवर असल्यामुळे राणे साहेबांना लोकसभेमध्ये पाठवण्यासाठी लोक खूप इच्छुक होते आणि खूप चांगलं वातावरण तयार झालेलं होतं.
जी रुपेशजी, एकीकडे मुंबई गोवा हायवे रखडलेला आहे, सोबतच इथल्या मासेमारी समाजाचं त्यांच्या खूप समस्या आहेत. अशा पार्श्वभूमीवर तुम्हाला विजय किती जवळचा वाटतोय किंवा तुमचा उमेदवार विजयी होईल असं तुम्हाला वाटतंय का?
नाही, शंभर टक्के राऊत साहेब हे विजयी होते. मी मगाशी जसे मुद्दे मांडलेले आहेत की नक्की आम्हाला एक हजार एक टक्के म्हणजे खात्री आहे की जवळपास अडीच लाख मताधिक्याने राऊत साहेब निवडून येतील.
हम्म मात्र रुपेशजी, शिवसेनेमध्ये फूट पडलेली आहे, ताकद विभागलेली आहे, अशा पार्श्वभूमीवर विजय तुम्हाला सोपा वाटतोय?
कारण ज्या पद्धतीने जी फूट पडली ती आमची जमेची बाजू, जी काही गद्दारी झाली हा उद्रेक सर्वसामान्य जनतेमध्ये झाला. या गद्दारीमुळे आज सर्वसामान्य जनतेमध्ये शिवसैनिकांमध्ये एक आग पेटलेली होती आणि ती आगीचा फटका हा नक्कीच यावेळी विरोध विरोधकांना बसणार आहे आणि त्याची किंमत ही शंभर टक्के विरोधकांना मोजावी लागेल.
हम्म
कारण ज्या पद्धतीने महाराष्ट्राचं राजकारण एका गद्दारीने बदललं गेलं, गद्दारी करून बदललं गेलं खोक्यांच्या राजकारणासाठी, हे सर्वसामान्य जनतेने आवडलं नाही आणि त्याच्यामुळे सर्वसामान्य जनता अगोदर नक्कीच उद्धव साहेबांच्या पाठीशी राहायला उभी होती, Vinayak Raut साहेबांच्या पाठीशी उभी होती, कारण त्यांना सत्याचा विजय करायचा होता. हे नक्कीच आम्हाला जनता म्हणजे सर्वसामान्य जनतेमध्ये, मला दोन हजार चौदाची निवडणूक माहिती आहे, कारण त्यावेळी सुद्धा मी तालुका प्रमुख होतो, एकोणीसशे सुद्धा निवडणूक माहिती आहे आणि आता चोवीसशे सुद्धा अनुभवतोय की आज सर्वसामान्य जनतेमध्ये महत्व वाट त्यांना महत्वाचं वाटत होतं की Vinayak Raut साहेब निवडून येणं गरजेचं आहे म्हणून.
हम्म
आज सर्वसामान्य जनतेमुळे
विशालजी, उत्तर द्या.
पहा पहा आता जास्त वाद करण्यात पॉईंट नाही, परंतु दोन दिवसांनी रिझल्ट येतोय आणि आज संध्याकाळी एक्झिट पोल सुद्धा येतोय.
हो.
त्यामुळे मला असं वाटतंय की गुलाल हा आम्हीच उधळणार, गुलाल आम्ही घेतलेला आहे, नक्कीच आम्ही विजय महोत्सव करणार, एवढं आम्ही कोकणी जनतेच्या वतीने सांगतोय.
विशालजी, गुलाल उधळणार यासाठी तुम्हाला कोणता असा निर्णायक मुद्दा वाटतोय प्रचारात तुम्ही घेतला होता?
राणे साहेब राणे साहेब या नावामध्येच विकास आहे आणि राणे साहेबांच्या नावाने किंवा भारतीय जनता पक्षाच्या मोदी साहेबांच्या जी लाट आहे त्या लाटेमध्ये चारसो पारच्या नाऱ्यामध्ये आमची कोकणची सीट सिंधुदुर्ग रत्नागिरीची नक्कीच आहे, ही आज संध्याकाळी एक्झिट पोल मध्ये सुद्धा दिसेल.
जी रुपेशजी, खरं तर राज ठाकरे यांची सभा झाली होती, मनसेची भूमिका रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये किती निर्णायक असेल, त्याचा फटका तुमच्या उमेदवाराला बसताना दिसतोय का तुम्हाला?
उलट मनसेनी मनसेनी जी भूमिका घेतली, सन्माननीय राज ठाकरे साहेबांनी जी भूमिका घेतली त्याच्यामुळे उलट मनसेनी दुखावलेला आहे आणि बऱ्यापैकी निवडणुकीमध्ये आम्हाला त्यांचं सहकार्य मिळालं. हे मी जाहीररित्या आपल्याला सांगतो की अनेक मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी आमच्याशी संपर्क करून आम्हाला मदत केली, कारण त्यांचे विचार जे होते ते पहिल्यापासून राज ठाकरेंनी त्यांना भाजपच्या विरोधात किंवा मोदी साहेबांच्या विरोधात भाषणं केलेली होती आणि त्याच्यामध्ये मनामध्ये त्यांच्यामुळे असंतोष होता आणि यावेळी राज ठाकरे साहेबांनी निवडणुकीच्या तोंडावरती घेतलेली भूमिका ही त्यांना पटलेली नव्हती आणि त्याच्यामुळे त्यांनी आम्हाला सहकार्य केलंय, त्यामुळे शंभर टक्के तेही सुद्धा आम्हाला फायदा आहे. मी मगाशी फक्त याच्यामध्ये एक मुद्दा माझे मित्र विशालजी परब साहेबांनी जो मुद्दा उपस्थित केला त्यामध्ये एक गोष्ट नमूद करू इच्छितो की मी विकासावर बोलतोय.
हम्म
मी विकास मगासपासून सांगितलं की दोन हजार चौदा मध्ये म्हणजे दोन हजार बारा पासून हत्ती हत्ती हत्तींचा उपद्रव सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये होता. माणगाव खोऱ्यात खास करून हत्ती स्थिरावलेले होते आणि राऊत साहेब आल्यानंतर हत्ती मोहीम केंद्रीय म्हणजे केंद्रीय मंत्री केंद्रीय केंद्रीय मंत्र्याची परवानगी घेऊन त्यानंतर हत्ती मोहीम राबवली गेली. अनेक विषय म्हणजे बीएसएनएलचं टॉवर जवळजवळ तीनशे पाच टॉवर आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आले.
ठीक आहे, एक महत्वाचा मुद्दा तुम्ही मगाशी मांडला, त्याचं उत्तर आपण विशालजी यांच्याकडनं घेऊया.
अशा तऱ्हेने अनेक विकास.
विशालजी, खरं तर Narayan Rane यांच्या मदतीसाठी राज ठाकरे यांची सभा झाली होती आणि मात्र रुपेशजी असा दावा करतायत की राज ठाकरे यांच्या सभेचा फायदा राणे यांना न होता Vinayak Raut यांना होताना दिसतोय.
मला वाटतं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने पूर्ण ताकद भारतीय जनता पक्षाच्या वतीला भारतीय जनता पक्षाला मदत केलेली होती आणि मला असं वाटतंय निर्णायक मतं ही मनसेची असतील, पुण्यामध्ये म्हणा, कोकणामध्ये म्हणा, मुंबईमध्ये म्हणा, संपूर्ण राजसाहेबांची जेवढी मंडळी आहेत ते सगळ्या मंडळींनी खरोखर मनापासून कार्य केलंय.
जी मात्र विशालजी बोला.
आणि मला असं वाटतं की हा बोला.
नाही नाही रुपेशजी,
राणे साहेबांच्या विजयाला मनसेची साथ खरोखरच चांगली आहे.
मात्र रुपेशजी यांनी हा खळबळजनक दावा केलाय की मनसेचा फायदा महायुतीला न होता मविआला होताना दिसतोय, याला कसं उत्तर द्याल?
नाही, कुठे असं वातावरण असं असं नक्कीच कुठे वातावरण नाही आहे. राजसाहेबांचे जेवढे पदाधिकारी आहेत, जाधव साहेब असतील किंवा अनेक मोठे दिग्गज नेते, पूर्ण चिपळूण रत्नागिरीमध्ये खेडेकर म्हणा सगळेजण ठाण मांडून होते आणि त्यांनी मोठी राजसाहेबांची सभा सुद्धा हजारो लाखोच्या संख्येने करून दाखवली. ह्याचा अर्थ असा होतोय की राजसाहेबांची ताकदीचा वापर हा भारतीय जनता पक्षाला नक्कीच झालेला आहे.
ठीक आहे विशालजी, आपल्याला वेळेची मर्यादा आहे, तुमच्या मते Narayan Rane किती मतांनी विजयी होतील अंदाज?
माझा अंदाज आहे एक ते दीड लाखाच्या फरकाने राणे साहेबांचा विजय नक्कीच होईल.
ठीक आहे. रुपेशजी, तुम्हाला काय वाटतंय?
मला एक हजार एक टक्के राऊत साहेब चार तारखेला विजयी होतील. अडीच लाख मताधिक्याने आमचा हा विजय असेल.
जी, तर आपल्या वेळेची मर्यादा असल्यामुळे आपल्याला थांबावं लागतंय. मात्र आपल्यासोबत भाजपाचे नेते विशाल परब सोबतच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून रुपेश राऊळ हे जोडले होते. दोघांचे धन्यवाद, तुम्ही आमच्या कार्यक्रमासाठी वेळ दिलात. सोबतच आपले प्रतिनिधी सुरेश कौलगेकर सुद्धा आपल्यासोबत जोडले होते, त्यांनी या निवडणुकीमध्ये महत्त्वाचे मुद्दे कोणते होते या संदर्भात माहिती दिली, त्यांचं सुद्धा धन्यवाद. तर हवा महाराष्ट्राची कथा मतदारसंघाची या विशेष कार्यक्रमात वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची, मात्र कुठेही जाऊ नका, बघत राहा जय महाराष्ट्र, कारण ब्रेक नंतर आणखी एक मतदारसंघ.